नमस्कार. सुमित्राला एकदम चिंतेत बघून जानकी म्हणत असते, आई झालंय काय, एवढी चिंता कसली करताय? त्यावर सुमित्रा म्हणत असते, ये ये जानकी बैस. जानकी बैसते आणि मग सुमित्रा बोलू लागते, काय करायचं का या ऐश्वर्याचं आपण? त्यावर जानकी म्हणत असते, आई अहो मी तुमच्याबरोबर असताना तुम्हाला टेन्शन घ्यायची काय गरज आहे? तुम्ही तर काही काळजीच करू नका. फक्त मला सांगा नेमकं तुम्हाला ऐश्वर्याच्या बाबतीत काय करायचं आहे. त्यावर सांकेतिक भाषेमध्ये सुमित्राने जानकीला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. आता सुमित्रा जे काही सांगत असते जानकी नीट समजून घेत असते आणि मग शेवटी जानकी म्हणत असते, आई अहो काळजी करू नका, बघा आता माझ्याकडे अशी एक युक्ती आहे ना, त्यानंतर या ऐश्वर्याचा कायमस्वरूपी आपल्या घरातून चालता पाय होऊन जाईल. आणि अशातच आता सुमित्रा म्हणते म्हणजे? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ऐश्वर्या वरून खाली येत असते हे आता जानकीला कळून चुकलेलं असतं आणि लगेचच आता जानकी सुमित्राला इशाऱ्याने म्हणत असते, आई आता फक्त तुम्ही ऐकत राहा मी काय बोलते ते, त्यावर तुम्ही काही बोलू नका हां. त्यावर लगेचच सुमित्राने हो असं म्हटलेलं असतं. आता जानकीने अंदाज घेतलेला असतो की ऐश्वर्या किती जवळ आली आहे आणि मग ऐश्वर्याला व्यवस्थित ऐकायला जाईल असं आता जानकी सुमित्राशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. आता लगेचच जानकी बोलू लागते, आई तुम्हाला एक सांगू का, मी आत्तापर्यंत कोणाला काहीच सांगितलेलं नाही आहे, पण तुम्हाला सांगणं गरजेचं वाटतंय. आता या दोघांचं बोलणं या ऐश्वर्याने हळूच ऐकायला सुरुवात केलेली असते, जे जानकीला हवं असतं. आणि अशातच आता जानकी म्हणत असते, आई आपल्या या घराचे संपूर्ण प्रॉपर्टीचे पेपर मी कुठे ठेवलेत माहिती आहे का? त्यावर लगेचच आता सुमित्रा इशाऱ्याने म्हणत असते, कुठे ग? त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, आई लक्षात ठेवा, तुम्हालाच सांगते, कोणालाच कळता कामा नये. अहो मी ते प्रॉपर्टीचे पेपर आपल्या अडगळीच्या खोलीत बघा एक लाकडी कपाट आहे, त्या कपाटाच्या आत ठेवले आहेत. त्यावर सुमित्रा म्हणत असते, अगं पण तिथे का ठेवलेस तू? त्यावर आता जानकी म्हणत असते, आई अहो तुम्ही विचार करा, त्या अडगळीच्या खोलीकडे कोणाचंच लक्ष जाणार नाही आणि त्यात एक कपाटसुद्धा आहे, त्यात ठेवलेले पेपर अहो कोणाच्या डोक्यात येईल सांगा ना मला. म्हणजे ते पेपर बँकेच्या लॉकरपेक्षा किती सुरक्षित आहेत, येते ना तुमच्या लक्षात? आता हे सगळं बोलणं ऐश्वर्या ऐकत असते आणि ऐश्वर्या स्वतःशी बोलत असते, किती बावट आहे ही जानकी, हिला वाटलं हीच शाणी, आता तर मला कळून चुकलं आहे या सगळ्या प्रॉपर्टीचे पेपर त्या अडगळीच्या खोलीतल्या कपाटात आहे. आता मात्र ते पेपर मी अलगदपणे काढणार आणि मग सगळी प्रॉपर्टी मी माझ्या नावावर करून घेणार.
अशातच आता ऐश्वर्याला प्रचंड खुश जानकीने हळूच पाहिलेलं असतं आणि लगेचच आता जानकी म्हणत असते, अहो आई, आपला प्लॅन सक्सेसफुलच्या दिशेने चालला आहे. आणि लगेचच आता जानकी पुढे म्हणत असते, आई चला तर मग आता मला एके ठिकाणी जायचं आहे, तिथून यायला मला दोन ते तीन तास लागतील. आणि अशातच आता सुमित्रा म्हणत असते, हो ना, मलाही आता मंदिरात जायचं आहे, देवळात, मलाही यायला दीड एक तास लागेल. आणि अशातच आता दोघांनी तिथून चालता पाय काढलेला असतो. लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, अरे वा, म्हणजे तर माझ्या सगळं बाजूलाच चाललं आहे. या दोघी जर घराबाहेर गेल्या तर अडगळीच्या खोलीत जाऊन पेपर शोधण्यासाठी मला चांगलीच मदत होऊ शकते. आणि लगेचच आता जानकी घराबाहेर जाण्याचं नाटक करते आणि सुमित्राही देवळात जाण्याचं नाटक करते. इकडे आपण पाहतोय ऐश्वर्याने लगेचच अडगळीच्या खोलीत प्रवेश केलेला असतो आणि थेट ती अडगळीच्या खोलीतलं लाकडी कपाट शोधत असते. इकडे जानकीला अंदाज आलेला असतो की नक्कीच ऐश्वर्या अडगळीच्या खोलीत पोहोचलेली आहे. आणि लगेचच आता जानकीही ऐश्वर्याच्या मागोमाग अडगळीच्या खोलीत प्रवेश करते, पण ऐश्वर्याला काही कळू नये अशा पद्धतीने ती एका कोपऱ्यात उभी असते. ऐश्वर्या आता स्वतःशी बोलत असते, या जानकीला पण असं वाटत असेल की ती खूपच हुशार आहे, पण तिच्यापेक्षा चार पावलं पुढे मी हुशार आहे हे तिला माहितीच नाहीये. एकदा का ह्या प्रॉपर्टीचे पेपर माझ्या हातात येऊ दे, मग या सगळ्या रणदिवेंना कसं माझ्या बोटावर नाचवते ना ते फक्त आता वेळच ठरवेल. आणि अशातच आता एका कोपऱ्यात तिला एक लाकडी कपाट दिसलेलं असतं. लगेचच आपण पाहतोय आता ते कपाट उघडण्याचा प्रयत्न ऐश्वर्या करत असते आणि अशातच आता शेवटी प्रयत्न करून कपाट उघडलं गेलेलं असतं आणि त्यात काही पेपर ठेवलेले आहेत हे आता ऐश्वर्याला दिसतं आणि ऐश्वर्या ते सगळे पेपर हातात घेते. चेक न करताच ती स्वतःशी बोलत असते, बरं झालं पेपर सापडले, आता या पेपरानुसार मी जानकीची चांगलीच मस्ती उतरवीन. आणि लगेचच आता ती पेपर घेऊन तिथून पळण्याच्या तयारीत असते. पण आता अडगळीच्या खोलीत आणखी कोणतरी आहे हे आता ऐश्वर्याच्या लक्षात आलेलं असतं आणि थेट आपण पकडलो जाऊ नये म्हणून ती अलगदच आता त्या कपाटात लपण्याचा प्रयत्न करते आणि लगेचच आता ती त्या कपाटात लपते आणि कपाटचं दार ओढून घेते. अशातच आता जानकी लगेचच येऊन बाहेरून त्या कपाटाला लॉक मारते आणि अशातच आता ऐश्वर्या त्या कपाटात पूर्णपणे बंद झालेली असते. लगेचच आता जानकी अडगळीच्या खोलीतून बाहेर येते आणि थेट ऐश्वर्याच्या बाबतीतलं सगळं काही आपल्या सासूला म्हणजे सुमित्राला सांगते.
सुमित्रा म्हणत असते, वा जानकी, तुझा प्लॅन तर एकदम सक्सेस होतोय. आणि अशातच आपण पाहतोय आता जानकी म्हणत असते, आई आता हे पार्सल ना आपण सयाजी काकांकडे पाठवूया. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट सारंगच्याच मदतीने ते कपाट जानकीने सयाजीरावांच्या इथे पाठवलेलं असतं. अचानकपणे सारंग कपाट घेऊन आला आहे हे आता थेट सयाजीरावांना नेमकं कळलेलं नसतं काय चाललंय. मग सारंग म्हणत असतो, डॅडा हे बघा, मी तुमच्यासाठी मस्त एक पार्सल आणलं आहे, हे कपाट. आणि लगेचच आता सयाजीराव म्हणत असतात, काय हो सारंगराव, काय आहे काय ह्यात? त्यावर लगेचच सारंग म्हणत असतो, हे घ्या ही चावी, तुम्हीच खोलून बघा. आणि लगेचच आता सयाजीराव ते कपाट चावीने उघडतात तर त्यात समोर ऐश्वर्याला पाहून सयाजीरावांची चांगलीच घाबरगुंडी उडते. आणि अशातच आता सारंगही घाबरतो. त्यावर लगेचच आता सयाजीराव म्हणत असतात, सारंगराव हे सगळं काय आहे? त्यावर लगेचच आता सारंग म्हणत असतो, मला काय माहिती नाही. अशातच आपण पाहतोय तिथे जानकी आणि सुमित्राही पोहोचलेले असतात. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, सयाजी काका हे पार्सल आता कायमस्वरूपी तुम्हीच ठेवून घ्या, कारण एवढं घाणेरडं पार्सल ज्याला कणभरी अक्कल नाही आहे असं पार्सल आमच्या घरात नको. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सयाजीराव चांगलेच हादरलेले असतात. अशातच आता सुमित्रा म्हणत असते, सयाजीराव मी तुम्हाला आत्तापर्यंत बराच वेळेला हुंकालं होतं, पण शेवटी तुम्ही प्रत्येक वेळेला माती खाता. माझ्या या मुलाला तुमच्या बायकोने बैल बनवून ठेवलं आहे. माझ्या या मुलाला सुद्धा तुम्ही ठेवून घ्या, कारण तो प्रत्येक वेळेला फक्त ऐश्वर्या ऐश्वर्या आणि ऐश्वर्याच करत असतो. त्या ऐश्वर्याशिवाय ह्याला काय दिसतच नाही. त्यावर लगेचच सारंग म्हणत असतो, आई असं का बोलतेस तू? त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, सारंग भाऊजी काही दिवस राहाल ना सासरी तेव्हा तुमच्या लक्षात येईल काय तुमची किंमत आहे. आपल्या घरात तुमची किंमत किती आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, पण या ऐश्वर्याने तुमची किंमत कमी करून ठेवली आहे. आता इकडे राहाल ना तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही नेमकं या ऐश्वर्याला किती किंमत देता. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की जानकी आणि सुमित्राचा प्लॅन सक्सेसच झाला आहे आणि कपाटात भरून ऐश्वर्याला तिच्याच आता माहेरी पाठवण्यात आलं आहे. आता ही ऐश्वर्या चांगलीच रडवलेली झालेली असते आणि स्वतःशीच बोलत असते, म्हणजे या जानकी आणि सुमित्राने बरोबर प्लॅन करून मला त्या घरातून हाकलून दिलं आहे, आता मी काय करू? मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.